नातेपुते पोलीस स्टेशनची धडक कामगिरी. उभ्या असलेल्या वाहनाची टायर चोरणाऱ्या अट्टल चोरास अटक व चोरीस गेलेला शंभर टक्के मुद्देमालसह दोन लाख चार हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. नातेपुते पोलीस ठाणे हद्दीमध्ये फिर्यादी यांच्या आकाश तानाजी बोलरे, राहणार नातेपुते, तालुका माळशिरस यांनी त्यांच्याकडील वापरते वाहन टाटा टिप्पर नंबर एम एच अकरा सी एच झिरो पाच एक्कावन्न या उभ्या असलेल्या वाहनांचे दोन टायर डिस्कसह किंमत पंच्याहत्तर हजार रुपये खोलून कुणीतरी अज्ञात चोरट्यानं ते चोरून नेले आहेत म्हणून वगैरे हकीकत नातेपुते पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकतीस ओब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील घडल्या प्रकाराबाबत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली नातेपुते पोलीस ठाणे व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय गुन्हे प्रकटीकरण पथक गुन्ह्यातील घटनास्थळाच्या आजूबाजूची सी सी टी व्ही पाहणी तसेच सायबर शाखेकडील तांत्रिक माहितीचं विश्लेषण करून संशयित आरोपीचा शोध घेतला असता संशयित आरोपी हा कडेगाव, जिल्हा सांगली येथील नामे बुरान इलाही मुलानी, वयवर्ष चाळीस असा असल्याबाबत खात्री झाली आणि त्यानंतर सदर आरोपी सापळा लावून कडेगाव, जिल्हा सांगली इथं पकडण्यात आलाय. सदर आरोपीस याबाबत विचारणा केली असता प्रथम त्यांनी उडवा उडवीची उत्तरं दिली. त्यानंतर त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यानं सदर गुन्हा केल्याची कबुली दिली व सदर आरोपीस वरील गुन्ह्यांमध्ये अटक करण्यात आली आहे. पोलीस कोठडी दरम्यान सदर आरोपीनं गुन्ह्यातील चोरीस गेलेला माल दोन टायर डिस्कसह किंमत पंच्याहत्तर हजार रुपये व त्यासाठी वापरण्यात आलेली लाल रंगाची झेन कार तसेच उभ्या वाहनाचं टायर काढण्यासाठी वापरलेली जॅक व नटबोल्ट काढण्यासाठी वापरलेली मशीन अशी एकूण दोन लाख चार हजार रुपये किमतीचा मुद्देमाल गुन्ह्याच्या तपासकामी जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपीवर आटपाडी पोलीस ठाणे इथं यापूर्वी गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास एस I Patkulkar हे करत आहेत. सदर गुन्ह्याची फिर्यादी यांनी पोलिसांनी केलेल्या तपासावर समाधान व्यक्त करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज संतोष वाळके यांच्या मार्गदर्शनाखाली नातेपुते पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय अकलूज विभागाच्या गुन्हे प्रकटीकरण विशेष पथकातील सहाय्यक पोलीस फौजदार श्रीकांत निकम, पोलीस नाईक राकेश लोहार, पोलीस नाईक दत्ता खरात, सहाय्यक पोलीस फौजदार सत्यवान पाटकुलकर, सुभाष गोरे, पोलीस कॉन्स्टेबल सचिन चव्हाण, मनोज शिंदे, रणजित मदने, नातेपुते पोलीस ठाणे तसेच सायबर शाखेकडील जुबेर तांबोळी यांनी केली आहे.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र भवन परजणे, ठाणेदार, नातेपुते पोलीस ठाणे. आत्ताच आपल्यासमोर हायवा हायवाचे दोन टायर आणि सदर टायर चोरण्यासाठी वापरलेले हत्यार आणि आरोपी पण आमच्या समोर बसलेला आहे. सदरचा गुन्हा करण्यासाठी वापरलेली वाहन एट हंड्रेड ते पण आपण जप्त केलेले आहे. तर नातेपुरे नातेपुतेकरांना आवाहन करू इच्छितो की जे काय आपले वाहनं असतात किंवा नवीन टायर असतात, आधुनिक पद्धतीचा हत्यार वापरून आवाज न करता एका माणसाने मोठा हायवेचं ह्या मशीनने टायर खोलून दोन टायरची डिस्क चोरी केलेली आहे. त्यामुळे आम्ही नातेपुते पोलीस ठाणे असेल किंवा परिसरातील असेल, सीसीटीव्हीचे कॅमेरे, तांत्रिक विश्लेषण, गोपनीय माहिती हे आमची सर्व टीम नातेपुते पोलीस स्टेशन असेल किंवा आपले उपविभागीय पोलीस अधिकारी संतोषजी वाळके साहेब यांचे उपविभागातील टीम असेल, डिटेक्शन ग्रुप असेल, आमचा स्थानिक पोलीस स्टेशनचा डिटेक्शन ग्रुप असेल, यांनी अथक मेहनत करून तांत्रिक विश्लेषण करून फिर्यादीच्या सांगण्याप्रमाणे आकाश तानाजी बोडरे यांच्या गाडीचे गेलेले होते, यांच्या सांगण्याप्रमाणे गुन्हा दाखल करून तात्काळ सदर आरोपीला अटक केलेली आहे. सदरच्या आरोपीला माननीय न्यायालयाने दोन दिवस पोलीस कस्टडी देऊन आता मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली आहे. तपास यापुढे चालू आहे. तरी आपण सर्व परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे, घर तिथे सीसीटीव्ही कॅमेरा किंवा गाव तिथे सीसीटीव्ही कॅमेरा, आपली बँक, संस्था किंवा शहर आहे तिथे सीसीटीव्ही कॅमेरा बसावे एवढे आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.